नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आता निघालोय ते म्हणजे आग्राव या गावामध्ये. आकाश म्हणून आपला एक मित्र आहे, त्याच्याच घरी आपण बाप्पाचे दर्शन करण्यासाठी निघालोय. आणि मित्रांनो, आग्राव गावाचं नाव ऐकल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये एक गोष्ट नक्की क्लिक झाली असेल, ती म्हणजे आई एकविरा माऊली. आता त्याच्या घरी कोणत्या प्रकारचं डेकोरेशन आहे ना, ते मी सांगत नाही तुम्हाला, तिकडे गेल्यानंतरच तुम्हाला दाखवतो. तर चला, आता डायरेक्ट आग्रावला गेल्यानंतर भेटू. बोला गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, पोचलोय ते म्हणजे आपण आग्रावला, आकाश जानपाटील याच्या घरी पोचलोय. नमस्कार आकाश, कसा आहेस?
नमस्कार, मस्त.
आणि आकाशने आपल्याला इन्व्हाइट केलं, बोलते ये आमच्या गणपतीचं डेकोरेशन बघ, तुला कसं वाटलं. आणि डेकोरेशन बघितलं मित्रांनो, हे बघा, आई एकविरेचा डोंगर दिसते आणि इथे कोलिनबाई उभी आहे आणि इथे आपले बाप्पा आहेत. गणपती बाप्पा मोरया. आणि या बाजूला आकाश भावाने डेकोरेशन बघा काय भारी केलंय, म्हणजे एकदम डिटेलिंगमध्ये आई एकविरेचा डोंगर, तिकडच्या लेण्या आणि आईचं मंदिर. आकाश, ही पहिली सांग मला, ही तुला कल्पना कशी सुचली?
मी एक स्वतः आर्टिस्ट आहे आणि आर्टिस्ट असून एक माझं आणि एकविराईचं एक नातं आहे आणि माझं पण नाही, आग्रा गावचं पण नातं आहे.
हो, आग्राव गावाचं नाव ऐकल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात येते ते म्हणजे आई एकविरा आई.
हां, म्हणून तर आम्ही पण सुचवलं की भले आम्ही तिकडे असलो तरी एकविरायचा देखावा आमच्या घरी पाहिजे असं आम्हाला वाटतंय. असं वाटतं आम्हाला एकविराई आमच्या घरी आली असं, म्हणजे हे वाटतं. आणि लोकांना ह्यातूनच माझ्या कलेतूनच दाखवलंय की कारला लेणे वगैरे.
आणि तू स्वतः डेकोरेशन वगैरे बनवतोस, पेंटर पण आहेस स्वतः.
पण आणि ऑर्डर पण आम्ही घेतो वगैरे.
अच्छा, मग ही कल्पना सुचली तेव्हा किती दिवस गेले तुला हे डेकोरेशन करायला पूर्ण?
कल्पना जशी बघितली तसं एक इयर पासूनच होती, पण आम्ही डेकोरेशन बोललं तर मी एक वन डेनेच करतो डेकोरेशन.
एका दिवसात केलंस एवढं सगळं डेकोरेशन?
हां.
म्हणजे मला तर वाटतं मी जर करायला घेतलं तर माझ्यात होणार नाहीच, जरी करायला घेतलं तरी मला महिना जाईल वाटते. आणि हे कशाचं केलंस डेकोरेशन? म्हणजे हा जो डोंगर आहे, आईचा डोंगर,
हे सगळं जे आहे इको फ्रेंडली आहे. फक्त जे का आपण थोडे थोडे पॉईंट जे आपल्या ह्याने पेपरने नाही होत ते आपण थोडं थोडे थर्माकोल वापरलेलं आहे. बाकी सगळं पेपरचं, बांबूचं आहे.
निसर्गाला पण कुठल्याच प्रकारची हानी नाही असं डेकोरेशन केलं.
मूर्ती पण आपली POPC नाही, माती.
मातीची मूर्ती आहे, ही एक चांगली गोष्ट आहे भरपूर. तर चला, आता तुम्हाला एकदम डिटेलमध्ये डेकोरेशन दाखवतो. सगळ्यात अगोदर लांबून बघून घ्या. हा बघा, म्हणजे असं वाटतं की आपण एकविरेला चाललोय दर्शनाला, असा फील होतोय. समोर आहे तो म्हणजे बाप्पा, इथे कोलिनबाई आहे आणि तिच्या डोक्यावर बघा काय आहे. आपण खणा नारळाची ओटी घेतो ना, ती ओटी घेऊन ती चालली ते म्हणजे दर्शनाला. आणि हे बघा, इकडनं सुरुवात होते ती म्हणजे आपण जी गर्दी करतो ना लाईनीमध्ये, सर्व आई एकवीरचे भक्तजन जे असतात लाईनीमध्ये, ती लाईन पण इथे त्याने एकदम डिटेलमध्ये दाखवली ही बघा पूर्ण. आणि हे नाव तुमच्या लक्षात आलेच असेल, जेव्हा आपण आई एकवीरेच्या मैदानात असतो ना तेव्हा मोठं नाव असतं आई एकवीरा म्हणून, ते बघा. आणि इकडनं सुंदर असा आईचा हुबेहूब मंदिर दिसतोय आणि त्या मंदिराच्या आतमध्ये आई एकवीरा विराजमान आहे. ही बघा, बोला एकवीरा माते की जय.
आणि हे बघा, इथे लेण्या पण दिसत आहेत आणि जशा एकविरेच्या डोंगरावर लेण्या आहेत ना, तशाच्या तशा आकाशने त्याच्या कलेतून इथे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. आणि या बाजूला हे बघा, हा एकविरेचा डोंगर आहे आणि आपली कोलिनबाई मस्तपैकी दर्शनाला चाललेली आहे आणि बाप्पा पण आहेत सोबत.
सेल्फी.
आणि सेल्फी काढतात हे बघा. आकाश, तुला अजून एक प्रश्न विचारायचा होता. आग्रव आणि एकवीर आईचं नातं काय ते आम्हाला थोडक्यात सांग. सगळ्यांना माहीत आहे, तरी सुद्धा ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह गोष्ट ठरणार आहे.
जे आपण बोलतो ना माहेरघर आपलं कुठलं, एका स्त्रीचं एक माहेरघर असतं, ते एकविरायचं एक माहेरघर आपलं चौल आग्रा म्हणून आहे. आणि तीच आम्हाला वाटतं जशी आपण मंगलागौरला पण आपल्या घरी आणतो तशी आम्ही आज एकविरायला आमच्या घरी आणली.
आणि तुमच्या आग्राव गावामध्ये, म्हणजे मी पण तुमच्या आई एकविरेच्या पालखीमध्ये सहभागी असतो दरवर्षी. गेल्या वर्षी नव्हतो <laughs> पण असतो दरवर्षी. तुमच्या आग्राव गावामध्ये एकविराईचं मंदिर पण आहे एक जुनं.
हां, बरोबर आहे.
बरोबर ना? ते पण आपण ही व्हिडिओ झाल्यानंतर आपण बघायला जाऊ आणि आपल्या प्रेक्षकांना दाखवण्याचा नक्की प्रयत्न करू. खूप सुंदर असं डेकोरेशन मित्रांनो, आता तुम्ही सिनेमॅटिकमध्ये हे डेकोरेशन एन्जॉय करा.
हे गणराया अर्था जाणून घे, हे रंबा लंबोदराया सेवा मानून घे. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा.
गणपती बळ बुद्धी सद्बुद्धी सद्वृत्ती दे, शक्ती गणपती नित्य कर्म सुख शांती समृद्धी दे, सिद्धी गणपती यश कीर्ती शुद्धमती प्रसिद्धी दे, महागणपती स्मृती वृद्धी धनप्राप्ती उन्नती घडू दे.
कना कणात तूच मोरया, मना मनात तू, चराचरात तूच मोरया, घरा घरात तू. देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा. देवा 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 देवा. तुझ्या येण्यान सजल घर, माझ्या घराला घरपण आलं. नभ धरती दिशा नाहून वार, सुख अंगण आनंद आलं.
गोडवानी जाप जप हाती हात माझ्या नात्याला जागपण आलं. ताल मृदुंग नाल फल फूल हार मन मायेन भरून आलं.
आणि इथे सर्व आकाशच्या पप्पांची मित्रमंडळी जमली. तर आकाशच्या पप्पांनाच विचारू, काका कसं वाटलं डेकोरेशन तुमच्या मुलाने केलंय?
छान वाटला.
काय म्हणाल मुलाच्या कलेबद्दल?
छान वाटते.
<laughs> आणि यांची पण खूप मदत असते आकाशला डेकोरेशन करताना. आणि ही सर्व मित्रमंडळी जमली, हे बघा. नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
कसं वाटलं आकाशचं डेकोरेशन? आणि आम्हाला पण बघून खूप आनंद झाला. आता हीच आपली व्हिडिओ पूर्ण यूट्यूबवर शेअर होणार आणि वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या शहरात जाणार आणि आकाशची कला आहे ना ती पण सगळ्यांसमोर येणार. आणि आकाशचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवतो, जर तुम्हाला मखर वगैरे लागणार असेल तर तुम्हाला आकाश बनवून देईल. आकाश, नंबर सांग एकदा तुझा.
8551821049.
ओके, जर तुम्हाला पण तुमच्या घरी कोणती पेंटिंग वगैरे, कोणतं चित्र वगैरे काढायचं असेल तर आकाश काढून देतो. आणि गणपतीसाठी मखर पाहिजे असेल तर आणि 1-2 महिना अगोदर आकाशला कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याजवळ ना सुंदर सुंदर असे मखर मिळवून घ्या. आणि आकाशने बनवलेल्या मखरचे फोटो मी शेवटला दाखवतो तुम्हाला. चला बोला गणपती बाप्पा एकवीरा माते की जय.
मोरया,
आकाश भावाच्या घरचं डेकोरेशन बघितलं आणि मन प्रसन्न झालं, म्हणजे जसं काही मी एकवीरेला दर्शनासाठी गेलोय. आणि आता आपण निघालोय ते म्हणजे यांच्या गावामध्ये, आग्राव गावामध्ये आई एकवीरेचं मंदिर आहे जुनं, ते बघण्यासाठी. तुमच्या घरापासून किती लांब असेल?
एक 5 मिनिट.
5 मिनिटावर फक्त, म्हणजे नशीबवान आहात तुम्ही. आई एकवीरेचं माहेर घर म्हणून या आग्राव गावाला ओळखलं जातं आणि खूप सुंदर असं गाव आहे. जर कधी चौल रेवदंडाला येत आहे तर आग्रावला एकदा नक्की व्हिजिट करा. चला, आकाशच्या घरापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे तो म्हणजे एकवीरा देवी मंदिर, आग्राव बंदर किनारा. आणि इकडनंच रोड आहे तो म्हणजे बंदरावर जाण्यासाठी, जिथे शिडांच्या होड्यांच्या स्पर्धा चालू होतात ना तिथे. चला आता आतमध्ये जाऊ. आकाश, या मंदिराबद्दल काय सांगशील आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला?
एकविराईचं माहेरघर कुठलं कोणतं जे बोलतो चौल आग्राव, ते ह्याच ठिकाणी आहे.
म्हणजे या मंदिराची स्थापना आग्रावच्या लोकांनी केली.
आग्रावच्या ठिकाणी.
तर चला आता आतमध्ये जाऊ आणि आई माऊलीचं दर्शन घेऊ. बघा मित्रांनो, तुम्हाला पण घर बसल्या लाईव्ह आई एकवीरेच्या माहेर घरचं दर्शन मिळते. बोला एकवीरा माते की जय.
जय.
आईचा मुखवटा दिसतोय मित्रांनो
आपल्या घरी चल, व्हिडिओ काढली त्यांनी सगळ्यांची पैशा बिशा सगळे आहेत.
आणि मित्रांनो, हे मंदिर आहे ना, बऱ्याचशा लोकांना माहीतच नाही माझ्या मते तरी.
हां.
म्हणजे जी बाहेरची पब्लिक येते, जी लोक एकविरेला जातात दर्शनाला, तर त्यांच्या माहितीसाठी सांगतो. आणि हे जे आई एकविरेचं छोटंसं मंदिर आहे ना, ते आहे ते म्हणजे आईचं माहेर घर, बरोबर ना आकाश?
हां, बरोबर आहे.
आणि तेच तुम्हाला लाईव्ह एकदम दर्शन घडताना दिसत आहेत मित्रांनो. बोला एकविरा माते की जय.
जय.
आग्रावरून जस्ट आलोय आणि वाजलेत ते म्हणजे संध्याकाळचे 6:30. आणि संध्याकाळी दररोज ना आम्ही असे घरासमोर बसतो, ते म्हणजे सुंदर अशा नजाऱ्यासमोर. सो हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असाल त्याने आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोळी.
देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा, देवा रे देवा देवा, गण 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 गणपती देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा.